सकाळी आपलं जरा गाडीचं काम आहे, डिझेल काय नसायला पाहिजे. जर डिझेल असेल तर टाकी ब्लास्ट होण्याची शक्यता असते. हॉर्न बसवायचं काम चालू आहे. आणि इकडं कोचीन, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक इकडे. जय श्रीराम. तर आजचा आपला नवीन दिवस चालू. मी सुशांत गरंडे आपलं स्वागत करतोय आपल्या चॅनल सुशांत व्लॉग झिरो सेवनमध्ये. तर कालच्या व्लॉगमध्ये आपण बघितलं की आपण सोलापूरमधून रिटर्न आलो घरी. रात्री आपल्याला दीड वाजता होतं घरी यायला. आणि आपण आता रात्री झोपून आता सकाळी आपलं जरा गाडीचं काम आहे, डिझेल टाकी लिकेज आहे ती चेक करायची आहे. आणि दुसरं पण जरा वायरिंगचं काम आहे, वायरिंग पण काल ते खराब झालं होतं, ते पण व्यवस्थित करायचं आहे. आता ते आपण करायसाठी चाललो आहे. तर आपण आता आहे घरी. आता आपण इथं निघायला जायचं आणि पहिला जायचं मिस्त्रीकडं, डिझेल टाकीचं काम करायचं पहिला, आणि परत मग वायरमॅनकडे जाऊन परत वायरिंगचं काम करायचं. तर चला आता जाऊया पहिला, वेळ झाला आधी जरा. ही आपली गाडी. तर आता आपण हायवे लागलेला आहे आणि जिथून आपण हायवेवर चढतोय तिथं ते हे थांबले होते किन्नर, आणि आपल्याला सुट्टे पैसे नव्हते, त्यामुळे त्यांना पन्नासशे नोट दिले, तर चाळीस रुपये परत. फक्त नियमान दहा रुपये घेतात. आपण जर जास्त घ्या म्हणलं तरच मग ते जास्त घेतात. आता जेवढं आपण पैसे दिले त्याचं बाकीचे पैसे परत. पन्नासशे नोट दिले ते दहा रुपये घेऊन चाळीस रुपये परत. त्यांचा आशीर्वाद खूप चांगला असतोय. प्रत्येक ड्रायव्हर जर कुठे भेटले त्यांना शंभर टक्के देतोयच. क्वचितच ड्रायव्हर असे असतात की त्यांना कोण देत नाही. की टाकी आपली लिकेज आहे, आता ही टाकी काढायची आहे. इथून खालनं लिकेज आहे. आता ही टाकी काढून काम करायचं. इथं सगळे काम करणारे बिल्डिंगवालेच आहेत इथं पाठीमागं. आता इथली पट्टी काढल्या आणि टाकी काढायची आता.
कुठे राहायला?
सुभाषनगर.
इथं होय?
होय.
सगळी मिरजेतलीच आहेत काय राहणार?
अहमदनगर, सुभाषनगर, मिरज सगळी एकाला एक एकाला एक लागून हे केलेलं आहे तो ओळखी ना. माझा मोठा भाऊ तुम्हाला ओळखत असेल, सिद्धेश
हो.
सिद्धू.
नावानं काय नाही, चेहरा पट्टी ओळखत असणार.
चेहरा माझ्यासारखाच आहे की त्याचा, पण लय फरक नाही होता.
बसला काय आता चेहरा पट्टी.
डिझेलची टाकी आता आपण काढलेली आहे आणि आता दिला सर्व्हिसिंग करायला, कारण डिझेलला डिझेल टाकीच्या वेल्डिंग मारताना त्यात डिझेल काय नसायला पाहिजे. जर डिझेल असेल तर टाकी ब्लास्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी सर्व्हिसिंग करून त्याला निरमा टाकून स्वच्छ धुवून टाकी आणायची, आपलं वेल्डिंग मारायचं, वेल्डिंग मारून व्यवस्थित सगळं आणि बघायचं कुठं काय लिकेज आहे काय, आणि मग चेक करून आणि परत टाकी आपण बसवून टाकायची मग. आणि आता वायरिंगचं काम आता त्यांना आपण फोन केला होता आपण मिस्त्रींना, ते पण तयार लागल्यात, बघूया मग. वेल्डिंग मारून एम सी लावून पॅक केले आता. आणि एम सी जरा वाळायला आपण गाडी पाठीमागे टाकी ठेवल्या उन्हात. इथं पुढे गॅरेज आहे. कोबरा तीन पाईप म्युझिक हॉर्न आणि हे बाकीचं पण मटेरियल आणले. गाडीत आपल्या हॉर्न कमी होता, त्यासाठी हॉर्न पण बसवला आहे. डिझेल टाकीचं काम झाले आहे, फक्त वायरिंगचं काम चालू आहे आता. आणि ह्या वायरिंगचं पण काम झालं की मग आपलं काम संपतंय सगळं आता. आजचा पूर्ण दिवस गेला कामामध्येच. हॉर्न कोबराचा बसवला आहे आपण, तीन पाईप म्युझिकल हॉर्न, आणि याचे स्पेसिफिकेशन येत आहेत बारा वोल्ट चोवीस वोल्ट, आपल्या गाडीचा चोवीस वोल्ट आहे. आणि हे हेडलाईट वगैरे आहेत, लॅम्प, हेडलाईट राऊंड ट्रॅक्टरची हेडलाईट आहेत या, आपल्या गाडीला फोकस चांगले देतील. डॅशबोर्ड खोलला आहे वायरिंग काम करायला.
पूर्ण दिवस गेला काम करून घेण्यात. डिझेल टाकायचं काम ओके झालं आपलं, जे इम्पॉर्टंट होतं, कारण ते लिकेज म्हणजे जास्तच लिकेज होतं त्याला, सारखं सारखं ते त्रास होतो आपल्याला. तर आता डिझेल टाकायचं पण काम झालं आहे आणि आता वायरिंगचं आणि हेडलाईटचं पण काम झालं की आपल्या गाडीचं पण सगळं काम आवरतं आहे. गाडीचं काम एकदा आवरलं की मग लाँग ट्रिप भरायची गाडीची, मग आहे मग परत लाँग ट्रिप आपल्याला. हॉर्न बसवायचं काम चालू आहे आणि हे तर टी फिटिंग, हे आपला एअर ब्रे हँडब्रेक आहे. हँडब्रेकमधून टी कनेक्शन घेतलेलं आहे, इथून हवा येणार आता.
म्हटलं मला काय बोललो नाही, मी काय पैशाचं काय बोललो नाही. आणि फक्त काय मी एकदम उचल तर माझ्या पैशाचे मलाच एक लाख रुपये सांगितलं होतं त्यांच्या जमीनदार आहे. मी उद्या तुमचे एक लाख रुपये मी घेऊन येणार नाही. म- काय? हा सर.
कोबरा चाळीस सॉन्ग डिजिटल मेलोडी, एवढे गाणे आहेत आपल्या हॉर्नमध्ये. हॉर्नचं गाण्याचं नाव आहे ते सगळे. काल एक केबिनमधले लाईट बंद पडले होते, ते पण आपण आता व्यवस्थित करून घेतलं आहे. आणि ते चार्जिंगचं बोर्ड पण लावलं आहे आता नवीन. प्लस हे स्विच आहे ते लाईटचं आहे, हे हॉर्न स्विच आहे हे स्विच, आणि तिकडे पलीकडे आहे ते लाईटचं, आणि ते लाईटच्या बटनाच्या खाली दिसते ते हॉर्नचं सेटिंग आहे. ते आपल्या गाडीमध्ये आता चाळीस हॉर्नचे हॉर्न बसवला आहे तीन पाईपचा. अजून जर काम बाकी आहे पाठीमागं आता ते पहिला काम करून घेऊया. हवा फुलं भरल्या आणि हॉर्न चेक करूया आता.
आता काय वाजवत नाही, आता रात्र आहे. सकाळी आता टेस्टिंग करूया आपण व्यवस्थित. इथे सेटिंग असते दोन तीन चार पाच. एक नंबर काम झालं तर आपला हॉर्न बसला गाडीला. नाहीतर पहिला बारका हॉर्न होता, हा पहिला बारका हॉर्न होता. इथं सेटिंग आहे हॉर्नचा.
हा बॉयलर बॉयलर संपलं की नाही? बॉयलर संपलं की नाही म्हटलं. किती झालं माझं
आता काय तर मीटर पडायला लागलायस.
काय मोठं मारलं बरोबर उलट घातलं काय नाही, बरोबर.
उलटा आहे काय
बल चांगला आहे.
हे? काय मार ठेवून दे.
हा ठीक आहे, बोलत जात्यात शिवी सोडायची लक्षात ठेव. गाडी आदळली बल जात आहे.
हम्म आणि सारखं आपण अप्पर टिप्पर मारलं की तरी बस जातोय.
हो.
एकानं सवय असते बघा सारखं जास्त अप्पर टिप्पर लगेच पडदेशी पॉईंट उडतात.
हम्म.
बरोबर अकरा वाजले. आपला दिवस पूर्ण काम करण्यात गेलेला आहे. सकाळी आपण दहा वाजता आलो होतो, ते आता घरी चाललोय आपण अकरा वाजता परत. तर काम तर आपलं सगळं ओके झालेलं आहे. डिझेल टाकी लिकेज होती, डिझेल टाकी लिकेज काढली. परत जेवढं वायरिंगचं काम होतं तेवढं सगळं वायरिंगचं काम सगळं ओके झालेलं आहे आपलं. आणि हेडलाईट पण नवीन टाकल्या, प्लस ट्रॅक्टर लाईट पण टाकले आणि हा हॉर्न पण टाकलेला आहे. हॉर्न टेस्टिंग देऊया आता, कारण आता हायवे आहे. हा चाळीस प्रकारचा हॉर्न आहे. आता नवीन हॉर्न बदलूया.
कसं वाजतंय हॉर्न आता नक्की कमेंट करा. आज आपण नवीन हॉर्न बसवलेला आहे. तर आता सरळ जायचं घरी आणि गाडी चालवायला खरी आत्ता मजा यायला लागल्या हॉर्न असल्यामुळं. चाळीस प्रकारचे गाणे आहेत आपल्या गाडीमध्ये. हा आपल्या गावातला मेन चौक आहे, सुभाषनगर चौक. आणि हा रोड आहे तो चिकोडी टू पूर्ण विटा तासगाव रोड हा. आणि या चौकातनं सरळ पुढे गेलं एक शंभर मीटर अंतरावर राईट टर्न मारायचा, तो सरळ रोड आपल्या घरीच जातोय. आपल्या घरी जायला जो रोड आहे तिथे गाडी कट टू कट बसत्या, त्यासाठी आधी आपण इकडे जरा साईडला गाडी उड्या गाडी एकदम बारका रोड आहे पण बसत्या गाडी.
हा आता रोड आहे तो सरळ आपल्या घरीच जातोय. आता इथं मदिना मस्जिद आणि मदिना मस्जिद पुढे गेलं की जिओचा टावर. आता पूर्ण लाईट बंद आहे आणि हे ट्रॅक्टर लाईट चालू. ह्यात पण दोन अप्पर आणि डिप्पर दोन ऑप्शन आहेत. ह्यात अप्पर आहे, हे डिप्पर आहे. आणि ह्या जो मेन हेडलाईट आहे त्याचं आपण काम केलेलं आहे, ते पण आता फुल चालू आहे. आता जे आपलं लाईटचं टेन्शन होतं ते पण मिटलेलं आहे आता पूर्ण. आज आपलं काम सगळंच ओके झालेलं आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही आता. लाँग रूटला जरी गाडी भरली तरी मग काय अडचण नाही आता. लाँग रूटला गाडी भरायची आणि इकडं कोचीन, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक इकडं आता आपण गाडी भरायला चालू करायची. तुम्हाला पण लाँग रूटचा व्हिडिओ आता येत जातील लवकरच. कंटिन्यू व्हिडिओ आपलं बघत राहा. आपल्या ट्रक ड्रायव्हिंगबद्दल माहिती देत असते आणि ट्रक ड्रायव्हरची लाईफ कशी असते, तो दिवसभर काय काय करतोय, कसं त्याला अडचण येतात, काय येतात, ते सगळं आपण सांगणार आहे आता. तर आता पुढं आपलं घर आहे, तिथं जिथं लाईट लागला तिथं आपलं पुढं घर आहे. जायचं, जेवण करायचं आणि झोपायचं. उद्या काय रविवार आहे, उद्या काय लोडिंग नाही आहे गाडीचं, तर लोडिंग आपलं सोमवारी असेल. सोमवारपासून नवीन दिवस चालू, नवीन व्लॉग पण चालू करूया. आणि हा आता व्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर काय सजेशन असतील, काय जर नवीन व्हिडिओ करायचा तर नक्की कमेंट करा, ते पण आपण करूया. तर आता सगळ्यांना good night, like, share and subscribe. धन्यवाद.